Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सदलगा भद्रावती नवीन रातराणी बस सेवा आजपासून सुरू. गेले तेरा वर्षापासून सदलगा येथून शिमोगा आणि भद्रावती अविरतपणे कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाची एस टी बस सेवा सुरू आहे. याचाच एक पुढचा टप्पा म्हणजे विधानपरिषद सदस्य प्रकाश हुक्केरी आणि भद्रावतीचे आमदार बी के संगमेश यांच्या सहकार्यानं व सदलगा शहरातील माजी नगरसेवक पिरगौडा पाटील यांच्या पुढाकारानं आजपासून शिमोगा शहराच्या पुढे असलेल्या भद्रावतीला सदलग्यातून दररोज रातराणी बस सेवा सुरू झाली आहे. अशी माहिती सदलगा नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि एस टी सेवेचे अभ्यासक पिरगोंड पाटील यांनी आज आपल्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे. ते पुढे म्हणाले की सदलगा, भैनाकवाडी, वडगोल, मलिकवाड, नेज, बोरगाव, शमनेवाडी, जनवाड, चांदशिरदवाड, दत्तवाड, दानवाड, एक्संबा या सीमा भागातील भाविकांना श्रुंगेरी, होरनाडू, कुके सुब्रमण्यम, धर्मस्थळ, हुम्स पद्मावती, श्रवणबेळगोळ आणि शिमोगा परिसरातील ऐतिहासिक पर्यटन स्थळं आणि धार्मिक स्थळांना, तीर्थक्षेत्रांना जाण्यासाठी या सदलगा भद्रावती बसची एकमेव अशी उत्तम सोय सुरू झाली आहे. सदलगा परिसरातील मेंढपाळांच्या मेंढ्या, बकरी, हरिहर, होन्नाळी, शिमोगा परिसरात मोठ्या प्रमाणात गवती कुरणांच्या उपलब्धतेमुळे तेथे स्थायिक असतात. त्यांच्यासाठी ये जा करण्यासाठी ही बससेवा अत्यंत सोयीची झाली आहे. भद्रावती चारशे चाळीस किलोमीटरचा प्रवास करणारी ही बस दररोज सायंकाळी साडेसात वाजता निघून शिमोगा, होनाळी, हरिहर, राणीबेन्नूर, हावेरी, हुबळी, बेळगाव, चिकोडी, एक्संबा, सदलगा या मार्गावर धावणार असून दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान सदलग्यात पोहोचणार आहे. सदलग्यातून याच मार्गावर ही बस दररोज सायंकाळी सव्वा सात वाजता निघून भद्रावतीला दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे नजीकच्याच काळात भटकळ, इचलकरंजी, मुरुडेश्वर, गोकर्ण, सिरसी, कोमठा, यल्लापूर, खानापूर, बेळगाव, चिकोडी, सदलगा, इचलकरंजी या मार्गावरून कोट्टूर, उज्जैनी ते इचलकरंजी व्हाया गदग, यल्लम्मा सौंदत्ती, गोकाक, चिकोडी, सदलगा, इचलकरंजी या मार्गावरून आणि बागलकोट सदलगा दिवसातून दोन फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. तसेच पूर्वी सुरू असलेली non A C Sadalga Bengaluru sleeper coach ही सेवा देखील लवकरात लवकर सुरू करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आणि चिकोडी विभागाची इचलकरंजी हुम्स पद्मावती ही रातराणी बससेवा देखील लवकरच सुरू होतीये. ही माहिती पुढे पिरगोंड पाटील यांनी प्रसार माध्यमांना दिली. परिसरातील जनतेनं या सेवेचा लाभ घ्यावा असं आवाहनही पिरगोंड पाटील यांनी केलं. ही रातराणी बससेवा सुरू करण्यासाठी विभागीय नियंत्रक शिमोगा विभागाचे टी नवीन कुमार, विभागीय वाहतूक अधिकारी दिनेश चन्नगिरी, भद्रावती आगार प्रमुख एन मूर्ती आदींनी सहकार्य केलं. यावेळी महादेव पाटील, पुंडलिक पाटील, शिरीष खोत, किरण सूर्यवंशी, इरगोंड पाटील, सुनील माने, आनंद केदारी, राजू वाली, पप्पू वडगोले, किरण पाटील, अमित पाटील आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.